नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण पौष्टिक असे उपवासाला चालणारे गूळ शेंगदाण्याचे लाडू बनवणार आहोत. यामध्ये एक थेंबही तुपाचा वापर केलेला नाही, तरीही हे लाडू एकदम मऊसूत तयार होतात. तर त्यासाठी इथे मी अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहेत. तर सुरुवातीला आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर शेंगदाणे भाजत असताना सुरुवातीला गॅस थोडासा मोठा ठेवायचा आणि शेंगदाणे थोडेसे हलके गरम झाले की गॅस एकदम कमी करायचा आणि कमी गॅसवरती आपल्याला शेंगदाणे छान खमंग खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. गॅस मोठा ठेवायचा नाही, नाहीतर शेंगदाणे वरून लगेचच काळे होतात आणि आतमध्ये कच्चे राहतात, मग शेंगदाण्याचे लाडू चवीला छान लागत नाहीत. तर यासाठी आपल्याला गॅस कमी ठेवूनच शेंगदाणे छान खमंग खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याचा रंग चेंज झाला पाहिजे आणि त्यावरची जी साल असते ती तडकली पाहिजे. तर तुम्ही इथं बघू शकता शेंगदाण्यांचा कलरसुद्धा चेंज झाला आहे आणि त्यावरची सालसुद्धा इथं तडकलेली आहे आणि खमंग शेंगदाणे भाजलेले आहेत. आता हे जे शेंगदाणे आहेत ते आपण गार होण्यासाठी एका मोठ्या ताटामध्ये काढून ठेवूया. तर मी इथं सर्व शेंगदाणे एका मोठ्या ताटामध्ये काढून घेतलेले आहेत संपूर्ण गार होण्यासाठी. तर इथं शेंगदाणे पूर्ण गार झालेले आहेत. आता यावरची जर तुम्हाला साल काढायची असेल तर तुम्ही गार झाल्यानंतर शेंगदाणे लगेचच साल काढून घेऊ शकता, पण मी यावरची साल न काढताच लाडू बनवणार आहे. तर मी यावरची साल काढणार नाही. शेंगदाणे जर व्यवस्थित भाजले असतील तर साल अगदी सहज निघते. आता आपण शेंगदाणे वाटायला घेऊया. तर मी इथं शेंगदाण्याचे लाडू बनवण्यासाठी अर्धा किलो शेंगदाण्यासाठी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे, बारीक करून घेतला आहे. तुम्ही चिरूनही घेऊ शकता किंवा खिसूनही घेऊ शकता. मी इथं एकदम बारीक असा गूळ घेतलेला आहे. मी इथं ठेचून घेतला आहे गूळ. तर अर्धा किलो शेंगदाण्यासाठी अर्धा किलो गूळ घ्यायचा, हे प्रमाण अगदी योग्य आहे. या प्रमाणामध्ये शेंगदाण्याचे लाडू अगदी छान तयार होतात. तर सुरुवातीला आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये फक्त शेंगदाणे वाटून घ्यायचे आहेत. तर शेंगदाणे एकदम बारीक वाटायचे नाहीत, तर त्याची जाडसर अशी भरड तयार करायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने एकदम बारीक त्याचा कूट तयार करायचा नाही, थोडंसं जाडसर ठेवायचं. मिक्सर बंद चालू करत आपल्याला शेंगदाणे वाटून घ्यायचे आहेत. यामध्ये मी अजूनही गूळ घातलेला नाही. तर मी इथं सर्व शेंगदाण्यांचा कूट करून घेतला आहे, असा जाडसर भरड तयार करून घेतली आहे. आता यामध्ये आपण गूळ टाकून घेऊया. तर शेंगदाण्याचे लाडू बनवत असताना गूळ कधीही कोरडा घ्यायचा नाही, गूळ छान मऊ असायला हवा, म्हणजे शेंगदाण्याचे लाडू छान मऊ तयार होतात आणि अजिबात कोरडे बनत नाहीत. सध्या नवरात्र चालू आहे आणि बऱ्याच जणांचे 9 दिवसाचे उपवास असतात, तर असे शेंगदाण्याचे लाडू एकदा बनवून ठेवायचे, चवीला सुद्धा छान लागतात आणि पौष्टिकही असतात. एक शेंगदाण्याचा लाडू खाल्ला की दुपारपर्यंत आपल्याला भूक जाणवत नाही, पौष्टिक असतात आणि एकदम छान लागतात चवीला.
तर आता गूळ आणि शेंगदाण्याचा कूट व्यवस्थित असा मिक्स करून झाला आहे आणि यामध्ये जे छोटे छोटे गुळाचे खडे राहिलेले आहेत ते मिक्सरमध्ये वाटताना व्यवस्थित वाटले जातील. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे मिश्रण थोडं थोडं टाकून घ्यायचं आहे आणि मिक्सर बंद चालू करत आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. एकदम बारीकसुद्धा वाटायचं नाही, थोडंसं जाडसर ठेवायचं, म्हणजे लाडू खाताना चवीला छान लागतात. तर हे बघा, अशा पद्धतीने मी वाटून घेतलं आहे आणि तुम्ही बघू शकता अजिबात याचं मिश्रण कोरडं झालेलं नाही, छान असं ओलसर तयार झालेलं आहे आणि अगदी सहज याचे लाडू बांधता येतात. तर मी इथं सर्व मिश्रण छान असं वाटून घेतलं आहे. आता आपण लाडू बांधायला घेऊया. अगदी पटकन लाडू बांधला जातो. तुम्हाला कोणत्या साईजचा म्हणजे छोटा मोठा हवा असेल त्या साईजचा तुम्ही लाडू बांधून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने पटकन याचा लाडू बांधता येतो. यामध्ये मी अगदी थेंबभरही तुपाचा किंवा तेलाचा वापर केलेला नाही, अगदी फक्त गूळ आणि शेंगदाणे वापरून हे लाडू बनवलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता किती पटकन याचा लाडू बांधला गेला आहे. तर याच पद्धतीने आपण सर्व लाडू बनवून घेणार आहोत. बघा, मस्त असे आपले शेंगदाण्याचे पौष्टिक लाडू तयार होतात. तर तुम्ही माझ्या चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करायला विसरू नका. तर इथं माझे सर्व लाडू बनवून तयार झालेले आहेत. एकूण 28 लाडू तयार झालेत, म्हणजे अर्धा किलो शेंगदाण्यामध्ये आणि अर्धा किलो गुळामध्ये एकूण 28 लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही लाडू कसे बनवता लहान मोठे त्यानुसार लाडूचं प्रमाण ठरू शकतं. तर तुम्ही इथं बघू शकता लाडू अगदी मऊसूत तयार झालेले आहेत. तर याच पद्धतीने एकदा लाडू तुम्ही बनवून बघा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडतील. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. कमेंट करायला विसरू नका. Thank you.